श्री गणेशाय नमः. श्री प्रभू रामचंद्राय नमः. राक्षस देवा संग्रामा घोर, हा रामा तुझा मायेचा बडीवार. राक्षस देवांच्या शरी अंबर भरून अंधकार दाटला.
आणि अगस्त्य ऋषी भगवंताला सांगतात, भगवंता तुमची माया ही राक्षसांचं आणि देवांचं, राक्षसांचं आणि देवांचं किंवा राजा रावणाचं आणि इंद्राचं जे युद्ध आहे ते सगळं असणारं तुमच्या मायेचं सामर्थ्य आहे. राक्षसांनी देवांचं त्या ठिकाणी कसं घनघोर युद्ध झालं, त्यांनी एवढे बाण सोडले, त्या बाणाने सगळं आकाश व्यापून गेलं.
कोण कोणी न दिसे स्पष्ट, तम दाटले अति उत्कृष्ट. वीरे वीर पावले कष्ट, तया तिघे सावध.
आणि त्या युद्धामध्ये फक्त तिघे जण सावध होते, कोणाचंच कोणाला काही कळत नव्हतं. एवढे बाण सुटलेले होते, दिवसा अंधार पडलेला होता, बाणामुळे सूर्य झाकून गेलेला होता. मोठमोठ्याने ते ताकदवान वीर होते, त्यांनाही कष्ट झालेला होता. त्याच्यामध्ये तिघ जण सावध होते. कोण कोण होते ऐका.
एक राक्षस दुजा राजकुमार, तिजा इंद्रधनुर्वाळ दुर्धर. परस्परे करीती रणमार, घाय दुर्धर हानिती.
अख्ख्या रणांगणामध्ये फक्त तिघ जण सावध होते. एक राजा रावण, दुसरा त्याच रावणाचा मुलगा इंद्रजित आणि तिसरा इंद्रदेव. हे तिघ जण सावध होते. बाकी सगळे त्या ठिकाणी युद्धाच्या आवेशामध्ये बेशुद्ध पडलेले होते. कुणालाच काही कळत नव्हतं, सगळ्यांच्या डोळ्याला झापडी पडली होते.
सारथिया म्हणे रावण, एकेका तू एक वचन, माझे सकळ राक्षसगण विभूती गरणी पाडिले.
आणि सारथ्याला रावण बोलू लागला, ऐक म्हणले सारथ्या, आपलं सगळं जे काही राक्षस होतं ती राक्षस सगळं देवलोकांनी पाडलेलं आहे, त्यामुळे आता त्वरा कर, देवलोकांकडे बघू.
आजी माझे क्रोधे करुणी करी त्रैलोक्याचे दहन. सारथिया शीघ्र स्कंदन नेई सैन्यासे अधींतरी.
आणि त्यावेळेस ते असणाऱ्या रावणाने सांगितलं, ऐक म्हणले, मी माझ्या रागाच्या भरावरती सगळ्या त्रैलोक्याचं दहन करतो, त्रैलोक्य जाळून टाकतो. लवकरात लवकर जा, आपला रथ घेऊन या आणि सगळं सैन्य तयार कर.
शीघ्र आजी समरांगणी, शत्रूची धडे लोळवी नरणी. माझिया प्रतापाची करणी, असत पावती शत्रू नक्षत्रे.
आज सम्रांगणामध्ये मी माझे असणाऱ्या बाहुबळावरती सगळे असणारे शत्रूची धडे जमिनीवरती लोळवेन. माझ्या प्रतापाची करणी आज सगळेजण डोळ्यानं बघा. हे असणारा सूर्य मावळेपर्यंत सगळे शत्रू रणांगणावरती संपवतो.
मी ऊर्ध्व उचलीन हात, तव आकाशास भय बहुत. माझी निधाके वायू त्वरित, उकडील तिकडे नवजाय.
अरे काय माझं सामर्थ्य आहे, काय माझी ताकद आहे, मी हात जरी उचलला वर तरी आकाश थर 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 कापतय. माझ्या इशाऱ्याशिवाय वारा सुद्धा फिरत नाही. मी सांगितलं तर वारा फिरतोय, नाही तर इकडचा तिकडं वारा सुद्धा माझ्या इशाऱ्याशिवाय जात नाही, असं रावण बोलू लागला.
तरी सारथिया चिंता न करी, माझा रथ ते तेथवरी.
माझा रथ नेते तवरी जेळे उदय होईता मरी तेथपर्यंत चालवी.
आणि त्यावेळेस असणाऱ्या रावणानं सारथ्याला सांगितलं, राक्षसाचं सैन्य मेलं म्हणून भिवू नको, मनामध्ये चिंता करू नको, माझा रथ तिथपर्यंत नाही, जिथं असणारा रथ सूर्य उगवतो त्या पश्चिम दिशेकडे आपला रथ जाऊ दे.
एकोनी रावणाचे वचन तो सारथी गुणनिधान मनोवेगे मागे टाकून वारुसी रथ मध्ये आणिला.
रावणाचं बोलणं ऐकलं सारथी राजा रावणाचा त्या ठिकाणी गुणनिधान होता, त्यानं मनाच्या वेगाला पाठीमागं टाकलं आणि सगळ्या असणाऱ्या सैन्यामध्ये आपला रथ घेऊन आला.
ऐसे जाणूनी त्रिदशपती रथावरीनी देवाप्रती म्हणत झाला हो सावध वृत्ती एका माझे मनीचे हो.
आणि राजा रावण युद्धाला रथावरती बसून आला. त्यावेळेस इंद्रदेवानं आपल्या देवलोकांना सांगितलं, ऐका म्हणले सावधान वृत्तीनं मी जी काही ती सांगणार आहे ती माझ्या मनाचं जे काही मनातलं गुह्य आहे तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक ऐका.
आजच या संग्रामात रावण बळे दळे बळे झाला उन्मत यासी न मारून जीवे जीत धरून नगरा प्रत न्यावे.
आणि इंद्र सांगू लागला, ही राजा रावण माजलेला आहे म्हणले, गर्वाने उन्मत्त झालेला आहे, ह्या रावणाला मारायचं नाही पण जिवंत नगरामध्ये घेऊन जाऊ असं इंद्र देवांना बोलू लागला.
ऐसे बोलूनी अमर चूडामणी प्रवेशला तोरणांगणी नाना युद्धे नाना बाणी रिपुदळणी घेतली.
अशा प्रकारे इंद्रानं आपल्या सगळ्या देवलोकांना सांगितलं आणि रणांगणामध्ये प्रवेश केला. अनेक प्रकारचे शस्त्रास्त्र आयुध शत्रूचं सैन्य मारण्यासाठी सोबत घेतलं.
रावणाचे दक्षिण भागी उभा दीक्षित शतक्रू यानी उभयंता सेना शतयोजन रणांगणी शस्त्रशुद्धी सज्ज असे.
आणि रावणाच्या उजव्या बाजूला अनेक प्रकारचं असणारं सैन्य होतं. आणि त्यावेळेस असणाऱ्या रणांगणामध्ये रावण सगळ्या असणाऱ्या शस्त्रास्त्रासहित तयार झालेला होता.
देवांचे सैन्य अगाध तया माझी इंद्र प्रबुद्ध बाण सोडिले तेजोमय विविध रावण सारथी या रथभंगीला.
आणि देवांचा अगाध सैन्य होता. राजा रावण एकटा होता, सारथ्या सहित राजा रावणाचा रथ सगळ्या देवलोकांनी घेरला.
एकला रावण रणभूमीसी सापडला हो देवांसी भ्रांत झाला न स्मरे मानसी ते देखुनी राक्षसी हाक दिदली.
त्रैलोक्यावरती दरारा असणारा राजा रावण आज एकटा सापडला. राजा रावणाच्या रथाला देवलोकांनी घेरला आणि देवलोकांच्या तावडीमध्ये राजा रावण सापडला. तेव्हा राजा रावणानं मोठ्यानं मदतीसाठी हाक मारले.
आहा करीती निशाचर म्हणती मेला गेला दशशिर की भस्म केला देवी समग्र किरणांगणी बुडविला.
ज्यावेळेस राजा रावण इंद्रदेवाला सापडला त्यावेळेस सगळ्या राक्षसांनी हाहाकार केला, म्हणले आता रावण जगत नाही आणि देव लोक ह्या रावणाला जगू देणार नाही, तर रावण मेला असं राक्षस बोलू लागले.
तदंतरे मेघनाद ऐकून राक्षसांचा शब्द पिता धरिला हे वचन सुबद्ध हृदयवर्मी आदळले.
आणि राक्षसांचं बोलणं इंद्रजितानं ऐकलं की राजा रावणाला देवलोकांनी धरला, आपल्या बापाला धरल्यामुळे इंद्रजिताला भयंकर राग आला.
आणि रावणाची सोडवण करण्यासाठी इंद्रजितानं शक्ती साटोपा अंगामध्ये धरला आणि रथावरती बसला.
क्रोधे झाला मूर्छापन्न दोन्ही खात दाडा दशन हाती चुरी दोन्ही चरण पृथ्वीवरी अंसिले.
आणि इंद्रजिताला एवढा भयंकर राग आलेला आहे, हात त्या ठिकाणी दोन्ही आपल्या हातावरती हात चुरू लागला, दात दाडा खाऊ लागला आणि अतिशय राग इंद्रजिताला आलेला आहे.
नेत्र झाले क्रोधे रक्त चळाचळा सर्वांगी कापत म्हणे ब्रह्मांडाच्या उतरंडी येथ पालत्या करोनी सांडीन.
आणि सगळे असणारे डोळे लाल भडक आरक्त झालं, सर्व अंगामध्ये चळचळ चळ इंद्रजित कापू लागला. आणि इंद्रजित मनामध्ये म्हणू लागला, हे असणाऱ्या 21 ब्रह्मांडाच्या उतरंडी सगळ्या असणाऱ्या पालत्या करून संपवीन असा आवेश इंद्रजिताला आला.
म्हणे सोम सूर्य फुंकोनी पाडू की नक्षत्रासहित गगन तोडू की या विचारांची खेळी मोडू की ध्रुव पाडू आकाशात.
एवढा राग इंद्रजिताला आला. इंद्रजित बोलू लागला, सूर्य आणि चंद्र फुंकून त्या ठिकाणी असणारे सूर्य चंद्र जमिनीवरती पाडू किंवा सगळे असणारे चंद्रासहित नक्षत्र तोडून हे असणाऱ्या पृथ्वी तलावरती पाडू किंवा ब्रह्मदेवानं मांडलेला हे जे काय असणारा खेळ आहे ते खेळ मोडून टाकू असा इंद्रजित बोलू लागला.
की या चराचरांची बांधू मोळी की 21 स्वर्ग समुद्र जळी की मेरू सहित दिग्गज पायांतळी रगडोनिया रांगोळी करू आजी.
किंवा या सगळ्या असणाऱ्या चर आणि आचार ह्या चराचराचे आपण मोळे बांधू, 21 स्वर्ग समुद्रामध्ये त्या ठिकाणी फेकून देऊ किंवा असणारं जी काही जमीन आहे त्या जमिनीचं उदर त्या ठिकाणी चिरू किंवा वाचा
की मंगळ मातेचे उदक चिरू की सप्तसागरांचा घोट भरू की कुर्माची पाट शतकूट करू हे अवनी धरिली म्हणोनी.
किंवा त्या ठिकाणी असणारं जे काय पृथ्वी आहे त्या पृथ्वीचं पोट फाडू किंवा सप्त समुद्र आहे त्या सप्त समुद्र एकाच बोटामध्ये त्या ठिकाणी पिऊन टाकू किंवा कुर्मा आहे त्या कुर्माची पाट सुद्धा त्या असणाऱ्या पाठीची भोगा भोगा करू, कारण या कुर्मानच पृथ्वी पाठीवरती धरलेली आहे. एवढा आवेश इंद्रजिताला आला.
रुद्रावेशे राजकुमार युद्ध प्रवर्तला दुर्धर शुक्रे दिदली होती माया घोर ते घातली वैर्यावरी.
आणि रुद्राचा आवेश जसं महादेवाला भयंकर राग यावा तेवढा राग इंद्रजिताला आलेला आहे. युद्धामध्ये त्या ठिकाणी इंद्रजित निघाला. शुक्रानं दैत्यगुरु शुक्राचार्याने जी माया दिलेली होती तीच माया इंद्रजितानं शत्रूवरती त्या मायेचं प्रेरण केलं.
ते मायेचे सांगता विंधान अथवा करिताही वर्णन तरी ते मुळीच लटकी जाण तिसी सत्यपण असेना.
आणि ती माया म्हणजे खोटं लटकं ही असणाऱ्या मायेचं जर वर्णन करायचं म्हटलं तर ती मुळातच खोटी आहे, तिच्यापाशी सत्यपणा नाही. आणि अशी असणारी खोटी माया काय तिचं वर्णन करावं ग्रंथकर्ते सांगतात.
ऐसिया माये ते उधारी घेऊन यम गर्जना करी प्रेरिता झाला वैर्यावरी तुझे वक्राती मोहिला.
आणि अशा प्रकारची माया इंद्रानं आपल्या हातामध्ये घेतली, गर्जना केली आणि त्या असणाऱ्या वैर्यावरती देवलोकावरती ते माया सोडली आणि माया सोडल्यामुळं इंद्राला मोहून टाकला.
मेघनादे सोडून सर्व सैन्य जेने मरुदन सिंह होता मेघवाहन तेथे घेऊन या पिता रावण रिपूपासोनी मुक्त केला.
इंद्रजितानं ते असणाऱ्या मायेमध्ये सगळ्या देवलोकांचं सैन्य मोहून टाकलं. इंद्रदेवाला सुद्धा त्या मायेमध्ये गुंतवलं आणि जिथं असणाऱ्या राजा रावणाला बंधन करून ठेवलेलं होतं त्या रावणाला मुक्त केला आणि इंद्रजितानं राजा रावणाला देवांपासून सोडवला.
अमरनाथ न गणी रिपुपुत्रासी जेवी पंडित पाखंडियासी तव मेघनादे त्या समयासी थोर आश्चर्यासी पै केले.
आणि जो काही इंद्रदेव होता त्या इंद्रदेव ह्या असणाऱ्या राक्षस सैन्याला गणतच नव्हता. जसं पंडित असावा, पंडित पाखंडाच्या मूर्खाच्या नादी लागत नाही, तसं त्या राक्षसांना इंद्रदेव किंमत देत नव्हता. पण त्यावेळेस इंद्रजितानं एक थोर आश्चर्य केलं. ऐका.
सुवर्णपुंखी तीक्ष्ण शर सोडिता झाला दशानन कुमर तेनी इंद्ररथाचे वारू चूर रथ मोडिनी दूर पाडिले.
आणि इंद्रजिताने एक लाघव केलं, सोन्यासारखा असणारा तीक्ष्ण अशा प्रकारचे बाण होते, ते बाण राजा रावणानं इंद्रजितानं सोडले आणि त्या असणाऱ्या बाणाने इंद्राचा रथ आणि त्याचे असणारे घोडे यांचा वध इंद्रजितानं केला.
इंद्र झाला ते काळी विरथ सेवेचे ऐरावती आरूढ होत अतिमायावी रावण सूत काय सांगू रघुराजा.
काय सांगावं रामा त्या इंद्रजिताची माया. त्या असणाऱ्या इंद्रजितानं आपल्या बाणावरती इंद्रदेवाला विरत केला. लगेच इंद्र ऐरावत हातीवरती आरूढ झाला. त्यावेळेस इंद्रजितानं काय काय केलं, किती किती सांगू रामा, ऐका.
कृपाळू वा अवनिजापती तुझ्या तर्क माया तर्क स्थिती तू अवतारली घेऊन बुंदी नाना खेळी खेळसी.
अहो भगवंत, ही तुमचीच माया आहे. इंद्रजिताला प्रत्येक ठिकाणी विजय भेटतो. ही तुमचं सामर्थ्य आहे, तुमची माया आहे, तुमची माया अतर्क्य आहे, कोणालाही तिचा तर्क करावला जात नाही. अवताराची बुंती घेऊन तुम्हीच हे नाना प्रकारचे खेळ खेळतात. अगस्त्य ऋषी भगवंताला बोलतात,
या ब्रह्मांडाते सृजिता तो कुमरू तुझा तत्वता जेने हे मही घेता माथा तो तुझ्या अंग लखता दवडला.
अहो भगवंता श्री रामचंद्र हे असणाऱ्या ब्रह्मांडाला निर्माण करणारा ब्रह्मदेव आहे. ती ब्रह्मदेव सुद्धा तुमचं लेकरू आहे. एवढंच नाही, ज्यानं पृथ्वीला डोक्यावरती घेतला आणि त्या असणाऱ्या शेष नागावरती तुम्ही रोज शयन करता हो, असं अगस्त्य ऋषी बोलतात.
योगी यांचा मुकुटमणी ज्याचे म्हणती शूळपाणी तो तुझे पायांचे पायवनी वंदोनी नाम स्मरत असे.
अहो योगियामध्ये मुकुटमणी, तप करण्यामध्ये जप करण्यामध्ये श्रेष्ठ असणारे महादेवजी, आणि ते महादेव सुद्धा तुमच्या असणाऱ्या चरणाचे तीर्थ रोज घेतात, त्यांच्या मुखामध्ये सदोदित तुमचं नाव आहे, असं अगस्त्य महाराज बोलतात.
कुंदोदव म्हणे श्री रघुनाथा वेदशास्त्र न कळे तुझी कथा साई दर्शने विवादता तुझे अंत न पावती.
आणि अगस्त्य ऋषी सांगतात, भगवंता तुमची कथा वेदशास्त्राला, श्रुतीला, पुराणालाही कळत नाही.
सहा असणारे त्या ठिकाणी साई शास्त्र जरी विवाद केला तरी त्यांना सुद्धा तुमच्या असणाऱ्या स्वरूपाचा, तुमच्या कथेचा अंत लागत नाही असं अगस्ती ऋषी सांगतात.
करोनी मायेचे विंदान इंद्र भुलविला रणांगण. शरवर्षे ते न दिसे जाण खेदाते मन पावले.
आणि मायेचं विंदान केलं आणि इंद्रजिताने इंद्राला भुलवलं. जसं शरबंधनामध्ये राम लक्ष्मणाला शरबंधनामध्ये टाकलं तेव्हा अतर्क्य गतीने इंद्रजित बाण सोडत होता, गुप्त गतीने बाण येत होते, बाण मारणारा दिसत नव्हता. तीच माया इथं वापरली, इंद्राला मोहून टाकलं, कारण बाण सोडणाराच इंद्राला दिसत नव्हता, त्यामुळे वेड लागल्यासारखं झालं.
क्षते क्षीण देखुनी देवेंद्र ते समय धावला राजकुमार. अवचिता धरून अमेंद्र गळा बंधन पै केले.
आणि बाणाच्या जखमा इंद्र देवाला झालेल्या होता, त्यामुळे इंद्रदेव क्षीण झालेला होता, सगळ्या अंगाला बाण लागलेले होते. इंद्रजितानं पाहिलं, तेवढ्या वेळामध्ये इंद्रजितानं इंद्राला धरलं आणि इंद्रजितानं इंद्रदेवाच्या गळ्याला बांधलं.
आपणा धरिले होते म्हणून ते संधी रावणे साधून करिता झाला शस्त्र प्रेरण मरुदन लक्षोनी.
आणि राजा रावणाला सुद्धा राग आला, मला पकडतात, एकट्याला बघून पकडतात म्हणून राजा रावणाला भयंकर राग आला. आणि इंद्रदेवाचं जे सैन्य होतं त्या सैन्यावरती राजा रावण बाणाचा वर्षाव करू लागला.
राक्षसी इंद्र रणी धरिला भेने सुळा पळ सुटला. कित्येकांचा संहार रावणे केला उरले ते पुरी प्रवेशले.
इंद्रजितानं इंद्राला रणांगणामध्ये जिवंत पकडलं, त्यामुळे इंद्रदेवाचं सैन्य समरांगणामध्ये पळू लागलं आणि जे उरलं सुरलं सैन्य होतं त्या सैन्याचा वध राजा रावणानं केला.
रथावरून या शक्रजीत पितयासी येथुनी चला म्हणत आम्हासी झाला जय प्राप्त कोण्या कार्या येथे राहावे.
आणि रथावरच इंद्रजित होता. इंद्रजितानं राजा रावणाला सांगितलं, पप्पा चला घरी, म्हणलं आता कवर थांबायचंय, झालाय आपला विजयी झालाय, ते असणाऱ्या इंद्राला मी गळ्याला बांधून आपल्या रथावरती घेतलाय, इथं थांबून काही उपयोग नाही, गावाकडे चला.
मी इंद्रनाथ म्हणे पितयासी हा ज्वर होता माझे मानसी तो निरसला शिवकृपेसी इंद्र राव धरताची.
आणि त्यावेळेस असणारा इंद्रजित सांगू लागला रावणाला, म्हणले ऐका, मलाही असणारा इंद्र थोडा जड जात होता, पण तू पोरा त्या असणाऱ्या इंद्राला गळ्याला बांधून त्याला त्या ठिकाणी पकडलं, असं इंद्रजित बोलू लागला.
मी देवाचा दर्पहरण त्रैलोक्य माझिनी कंपायमान इंद्रा धरोनी मनोरथ पूर्ण आजी माझे पै झाले.
आणि मी असणारा देवांचा भीतीदायक, देवांना घातक मी आहे, पण ते असणाऱ्या इंद्राला सुद्धा त्या ठिकाणी धरलं, आता आपल्याला देवांची कोणत्याही प्रकारची भीती नाही असं या ठिकाणी सांगतात.
आजीपासून त्रैलोक्य आम्ही भोगी आवश्यक आता युद्धाची तू कंटा देख आम्हासी नाही राजेंद्रा.
आणि इंद्रजित रावणाला सांगू लागला, म्हणले ऐका पिताश्री, आता संपूर्ण त्रैलोक्याचा भोग आपण घेऊ, आता युद्धाची उत्कंठा, युद्धाचा ते युद्ध करण्याची गरजच नाही, कारण देव लोकांचा राजा ज्याच्या बळावरती देव लोक युद्ध करतात त्या इंद्रालाच आपण गळ्याला बांधून आणले, त्यामुळे आपले शत्रू संपले.
ऐसे पुत्राचे वचन ऐकून या दशानन पुनरपी म्हणे पुत्र दृढ बंधन करी दक्षिणपुरी नेता.
आणि अशा प्रकारे इंद्रजिताचं बोलणं ऐकलं, राजा रावणाला आनंद वाटला. रावणाने सांगितलं, त्या इंद्रजिता इंद्रा देवाच्या गळ्याला जरा घट्ट बांध, त्याला बांधून आपल्या लंकेला घेऊन जायचंय असं रावण सांगू लागला.
यायासी लंकेसी पैनेता देव येतील सोडवाया तत्वता येई न गडे परिरक्षिता आळस न कीजे मेघनादा.
आणि ऐक इंद्रजिता, आपण देवांच्या राजाला धरलेला आहे, ह्याला जर आपण इंद्राला लंकेला घेऊन गेलो तर देव लोक इंद्राला सोडवायला येतील, पण लंकेमध्ये कुणालाही येता येणार नाही, त्यामुळे त्याचंही आपल्याला भीती नाही. पण याच्यासाठी आळस करू नको, जरा घट्ट आवळून त्या इंद्रा देवाला बांध.
अमरपुरीसी इतके इतके करून इंद्रासी गळा बांधून विदारोनी देवसैन्य स्वसैन्यसी निघाला.
एवढं अमरावतीमध्ये राजा रावण आणि इंद्रजितानं घोर अशा प्रकारचं युद्ध केलं, इंद्रदेवाच्या गळ्याला बांधलं, रथावरती इंद्रजितानं टाकलं आणि आपल्या लंकेला सर्व सैन्यासहित इंद्रजित रावण विजयानं निघाले.
वाजंत्र्याच्या नाना ध्वनी गुडिया मखरे उभारोनी पुरी प्रवेशल स्वभवनी राक्षसेंद्र पयाला.
आणि वाजंत्र्याचा आवाज होतोय, वेगवेगळ्या प्रकारचे ध्वनी वाजत आहेत, गुढिया त्या ठिकाणी गुढे उभारलेले आहेत आणि आपापल्या असणाऱ्या लंका नगरीमध्ये सगळ्या राक्षसांनी प्रवेश केला.
गृही प्रवेशता रावण समस्त आज्ञा दिली जाण श्रमेतील युद्ध करिता दारुण विश्रांती घ्यावी निजबंदिनी.
घरी गेल्या गेल्या राजा रावणाने सांगितलं, ऐका, सगळ्या जणांना श्रम झालेला आहे, दमलेले आहेत, कंटाळलेले आहेत, आता घरी जाऊन निवांत झोपा.
ऐसे राक्षस राज बोलिला समस्त आज्ञा देऊनी प्रवेशला नगर जना उत्साह झाला मंगळ तुरे.
अशा प्रकारे राजा रावणाने सांगितलं, सगळ्यांना आज्ञा दिली, सगळ्यांना आनंद वाटला आणि मंगळतुरांच्या वाद्यामध्ये सगळेजण आपापल्या घरामध्ये गेले.
एका जनार्दना शरण रावण प्रवेशला लंका भुवन इंद्रादिते करोनी बंधन संरक्षण करविले.
ग्रंथकर्ते गावबा काका एकनाथ महाराजांना जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगतात, रावण लंकेमध्ये त्यानं प्रवेश केला, इंद्राला गळ्याला बांधून इंद्रजिताने त्या ठिकाणी लंकेमध्ये घेऊन आला आणि दृढ अशा प्रकारचं बंधन इंद्रदेवाला केलं. आता पुढची कथा लक्षपूर्वक ऐका. स्वस्ती श्री भावार्थ रामायण उत्तरकांडे एकारा रावण इंद्र बंधन लंकेश प्रवेशो नाम त्रयत्रिशतोध्याय गोडा.
श्री श्री भावार्थ रामायणे उत्तरकांडे कार्तिकाय रावण इंद्र बंधन लंका प्रवेशो नाम योद्धाय.
गोडा श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवंतु.
कृष्णार्पणमस्ते.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.